मित्रांनो, समजा आपण जर जेवणात फक्त आणि फक्त तिखटच पदार्थ खाल्ले तर, किंवा फक्त आणि फक्त गोडच पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीराचं योग्य ते पोषण होईल का? नाही. आपल्या मनाचंही तसंच आहे. आपण जर सतत एकाच प्रकारातली पुस्तकं वाचत राहिलो तर आपल्या मनाचं, आपल्या विचारांचं योग्य ते पोषण होईल का? किंवा त्यांचा सर्वांगीण विकास होईल का? नाही. पण मी हे का सांगतेय? कारण आजकाल एक ट्रेंड आलेला आहे फक्त आणि फक्त selfhelp पुस्तकं वाचण्याचा. खरं तर पुस्तकं वाचणं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि असंही म्हणतात की आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळावं म्हणून पुस्तकं वाचावीत असं काही गरजेचं नाही. पुस्तकं वाचणं ही एक नितांत सुंदर अशी प्रोसेस आहे. त्या प्रोसेसचा आनंद घेणं जास्त महत्त्वाचं आहे आणि तो आनंद घेत असताना, ती प्रोसेस एन्जॉय करत असताना त्यातून आपल्याला आपसुकच खूप काही शिकायला मिळतं, आपले विचार वृद्धिंगत होतात. पण आपण जर सतत एकाच प्रकारातली पुस्तकं वाचत राहिलो तर आपल्या मनाचा, आपल्या विचारांचा सर्वांगीण विकास होणार नाही. त्यासाठी काय करायला हवं? selfhelp पुस्तकं वाचून स्वतःची प्रगती करणं, स्वतःच्या करिअरमध्ये ग्रोथ करणं चांगलंच आहे, पण त्याचसोबत आपलं एक कर्तव्य आहे, ते म्हणजे आपल्यासोबत आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा, आपल्या या देशाचा, आपल्या सृष्टीचा विचार करणं. त्यांची ग्रोथ आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्यासाठी आपल्याला त्या विषयाची पुस्तकं वाचणं खूप महत्त्वाचं आहे. तर हाच आहे आजच्या व्हिडिओचा विषय. 2025 मध्ये आणि येत्या काळात कोणत्या प्रकारातली पुस्तकं आपण वाचायला हवीत, का वाचायला हवीत आणि ती पुस्तकं वाचल्याने आपल्या जीवनामध्ये, आपल्या अवतीभोवती नेमका काय बदल घडू शकतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नमस्कार, मी SadhanaKaspateMahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर 2025 मध्ये आपण वाचायला हवीत पुढील प्रकारातील पुस्तके. नंबर 1, पर्यावरण, निसर्ग, प्राणी संवर्धन. सध्या आपण न्यूजमध्ये सगळीकडे ऐकतच आहोत की कशा पद्धतीने दूषित पाण्यामुळे GBS वाढलेला आहे. मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये जी एअर क्वालिटी आहे ती अतिशय खराब झालेली आहे. आपण माणसांनी आपली प्रगती केली, पण त्याचसोबत आपण निसर्गाचा प्रचंड ऱ्हास केलेला आहे. वृक्षतोड असेल, निसर्गावर अतिक्रमण करणं असेल, त्यामुळे वन्यजीवांचा नैसर्गिक इलाका कमी झालेला प्रकार असेल, ग्लोबल वॉर्मिंग, प्लास्टिक, कचरा, केमिकल्सचा भडीमार यामुळे जमिनीची खालावलेली सुपीकता असेल, दूषित पाण्यामुळे होणारा प्राण्यांचा मृत्यू असेल, त्यामुळे बिघडणारा निसर्गाचा समतोल असेल, या सर्व गोष्टींना आपण जबाबदार आहोत. त्यामुळे आपण निसर्गाला जपलं तरच निसर्ग आपल्याला जपणार आहे. सध्या इन्स्टावर आपल्याला काही रील्स बघायला मिळतात, ज्यात काही जण प्राण्यांची मदत करण्यासाठी जंगलात जाऊन त्यांना फळं आणि पाणी पुरवतात. त्यांचा हेतू खूप चांगला असतो, पण त्यांना हे माहीतच नसतं की आपल्या हातून खूप मोठी चूक होत आहे. मुळात प्राण्यांना अन्न आणि पाणी याच्या शोधात भटकंती करण्याची निसर्गदत्त जाणीव मिळालेली असते आणि आपल्या अशा ऍक्टमुळे त्यांची ती जाणीव कमी होऊ शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्राणी नेहमी रॉ फॉर्म मधील अन्न खातात आणि आपण जी फळं आणि पाणी त्यांना देतो ते प्रोसेस फूड असतं.
त्यात केमिकलचा वापर केलेला असतो. केमिकलचा वापर करून ती पिकवण्यात आलेली असतात. अनेक वेळा आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो, धार्मिक स्थळांना भेटी देतो, तेव्हा तिथं अनेक माकडं असतात ज्यांना आपण आपल्या हातातील फळं, वेफर्स, बिस्किटं अशा गोष्टी देतो. ते सुद्धा प्रोसेस फूड आहे आणि हे प्रोसेस फूड प्राण्यांसाठी घातक असतं. त्याचा वाईट परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो आणि तो एक गुन्हा आहे. अशा पद्धतीने जर एखादी व्यक्ती प्राण्यांना प्रोसेस फूड देत असेल तर वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 अंतर्गत आपल्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाऊ शकते. पण आपल्याला याबद्दल कुठली माहितीच नसते, कारण आपण अशा पद्धतीची पुस्तकं वाचतच नाही. हे तर फक्त एक उदाहरण झालं. अशा पद्धतीने अनेक गोष्टी आहेत ज्यांचा विचार आपण करायला हवा की आपल्या अशा कुठल्या छोट्या छोट्या सवयी आहेत ज्या आपण टाळल्या, बदलल्या तर ज्याचा चांगला परिणाम आपल्या निसर्गावर, आजूबाजूच्या प्राण्यांवर होऊ शकतो, हा विचार आपण करायला हवा. त्याचबरोबर प्रदूषण, कचरा यावर उपाय शोधण्यासाठी आपल्या कुठल्या सवयी आहेत ज्या आपण चेंज करू शकतो, हा विचार सुद्धा आपण करायला हवा. आणि म्हणूनच आज 2025 मध्ये आपल्याला खूप गरज आहे की आपण पर्यावरण, निसर्ग, प्राणी संवर्धन या विषयावरची पुस्तकं वाचलीच पाहिजेत. लहान मुलांच्या अभ्यासक्रमात ही पुस्तकं आत्तापासून समाविष्ट केली पाहिजेत, तर कुठे येणाऱ्या काळात निसर्गाचं संवर्धन चांगल्या पद्धतीने होईल आणि हा निसर्गाचा समतोल बिघडणार नाही. निसर्गाशी निगडीत पुस्तकं वाचली तर आपल्याला त्यातून अनेक गोष्टी शिकायला मिळतील, जसं की awareness of natural world, encouraging responsibility and stewardship, promoting ethical and compassionate living and encouraging simplicity. म्हणूनच selfhelp सोबतच पर्यावरण, निसर्ग, प्राणी संवर्धन या विषयाशी निगडीत पुस्तकं नक्की वाचा. आता वळूया आपण दुसऱ्या प्रकाराकडे. नंबर 2, इतिहास. प्रत्येक देशाचा, प्रत्येक घराचा एक इतिहास असतो. आज आपण जे काही चांगलं आयुष्य जगतोय त्यामध्ये आपल्या पूर्वजांचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य, शिक्षण आणि अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्यामुळे आपल्याला वारसा हक्कात लाभलेल्या आहेत. त्यांनी दिलेली शिकवण पुढे घेऊन जाण्यासाठी आधी त्याचं ज्ञान आपल्याला असायला हवं. त्यासाठी आपण ऐतिहासिक पुस्तकं वाचायला हवीत. ऐतिहासिक पुस्तकातून आपल्याला अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी शिकता येतील. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे भूतकाळ समजून भविष्याची आखणी करणं. इतिहासातील कुठल्याही राजाने आपली सत्ता गमावली असेल किंवा एखादी लढाई हरली असेल तर त्यामागची जी प्रमुख कारणं आहेत त्यातलं एक कॉमन आणि महत्वाचं कारण म्हणजे जवळच्या व्यक्तींनी केलेला विश्वासघात. म्हणजे राजाचे रहस्य आणि वीक पॉइंट्स अपोजिट पार्टीला जाऊन सांगण्याचं काम जवळच्या व्यक्तींनी केलेलं असतं. यातून हे शिकायला मिळतं की आपण ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो ती माणसं खरंच विश्वासास पात्र आहेत का हे तपासून बघणं महत्वाचं असतं. माणसांचे खरे चेहरे आणि गुप्त हेतू ओळखणं जमलं पाहिजे. त्यानंतर शिकण्यासारखी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बिल्डिंग क्रिटिकल थिंकिंग.
म्हणजे इतिहासात घडलेले कुठलेही मोठे अवघड इव्हेंट्स बघा, ते घडण्यामागची कारणं काय होती, त्याचे सर्वांवर झालेले परिणाम कसे होते, त्या इन्सिडेंटचा कॉन्टेक्स्ट काय होता, हे समजून घेता आलं पाहिजे. या सर्व गोष्टींचं अनालिसिस करता आलं पाहिजे. आणि भविष्यात आपल्यासोबत जेव्हा अशी एखादी क्रिटिकल गोष्ट घडेल तेव्हा आपल्याला त्यावर योग्य तो विचार करून, अनालिसिस करून योग्य तो डिसिजन घेता आला पाहिजे. तशी आपली क्रिटिकल थिंकिंग आपल्याला बिल्ड करता आली पाहिजे, डेव्हलप करता आली पाहिजे. हे आपण ऐतिहासिक पुस्तकातून खूप छान पद्धतीने शिकू शकतो. आणि तिसरी महत्वाची शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे करुणा आणि सहानुभूती. भूतकाळातील लोकांचे संघर्ष, विजय, पर्सनल स्टोरीज तेही वेगवेगळ्या काळातील वेगवेगळ्या कल्चरमधील वाचल्या तर आपल्याला जाणवतं की वेळेबरोबर प्रश्न आणि प्रॉब्लेम्स बदलत गेले, पण बदल घडवण्यासाठी कुणाला ना कुणाला तरी पुढाकार घेणं, लढणं गरजेचं होतं. त्यांना फक्त स्वतःच्या घरात, समाजात किंवा देशात नाही तर जागतिक स्तरावर सुद्धा संघर्ष करावा लागला. ह्या लढणाऱ्या लोकांनी फक्त स्वतःसाठी नाही तर सर्वांच्या भल्यासाठी लढा दिला, ज्यातून त्यांची देशभक्ती आणि माणुसकी दिसून येते. त्यातून आपल्याला करुणा आणि सहानुभूतीचा धडा मिळतो. त्यानंतर चांगली शिकण्यासारखी चौथी गोष्ट म्हणजे चांगले तत्व. हे जग तिरस्कार, हिंसा आणि स्वार्थ या तत्वांवर चालत नाही, तर ते चालतं चांगले विचार, प्रेम, शांती, सहकार्य अशा तत्वांवर. आणि ही तत्वे पुढे पेरत जाण्याची जबाबदारीची जाणीव आपल्याला ऐतिहासिक पुस्तकांमधून मिळते. त्यामुळे आपल्याला जर आपली सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी जागृत करायची असेल तर ऐतिहासिक पुस्तकं त्यासाठी मदत करतात. त्यानंतर ऐतिहासिक पुस्तकातून शिकायला मिळणारी महत्वाची पाचवी गोष्ट म्हणजे बदल स्वीकारणं. ऐतिहासिक पुस्तकं वाचल्यावर लक्षात येतं की प्रत्येक काळात लोक, रूढी, परंपरा, संस्कृती हळूहळू बदलत आल्या आहेत. काळानुसार आपल्याला बदल स्वीकारताच आला पाहिजे, तरच येत्या काळासोबत म्हणजे प्रवाहासोबत आपण चालू शकतो आणि आपल्या आयुष्यात एक सहजता येऊ शकते. त्यानंतर सहावी शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे sense of identity and belonging. कुठल्याही व्यक्तीची ओळख तयार होते तीन गोष्टींनी. एक म्हणजे त्याला लाभलेला सांस्कृतिक वारसा, त्याचा कौटुंबिक इतिहास आणि राष्ट्रीय ओळख. आणि आपली ओळखच आपल्याला याची जाणीव करून देते की आपण त्याचाच एक भाग आहोत आणि अर्थातच आपल्याला त्याचा अभिमान वाटतो. आणि त्यामुळेच आपल्याला हे जाणून घेता येतं की आपलं या जगात नेमकं काय योगदान असायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात आपला मार्ग ठरवायला आपल्याला या गोष्टींमुळे मदत होते. त्यामुळे selfhelp पुस्तकांसोबत ऐतिहासिक पुस्तकं वाचणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण तिसऱ्या प्रकारातील पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे, ते म्हणजे विज्ञानविषयक पुस्तके. विज्ञानविषयक पुस्तकं वाचल्याने आपल्यात चिकित्सकपणा निर्माण होतो. या पुस्तकांमुळे प्रत्येक अनभिज्ञ गोष्टीला का, कशासाठी, कुठून, कसे असे प्रश्न विचारण्याची जिज्ञासू वृत्ती आपल्यात निर्माण होते.
प्रत्येक गोष्टीचं टेक्निकल अनालिसिस करण्याची सवय लागते. कुठल्याही गोष्टीचं समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत नवनवीन शक्यता पडताळून पाहण्यासाठी प्रयोगशील राहण्याची पॉझिटिव्ह थिंकिंग या पुस्तकांमुळे आपल्यात डेव्हलप होते. विज्ञानविषयक पुस्तकं आपलं ज्ञान वाढवतात. ही पुस्तकं आपल्यामध्ये लॉजिकल अप्रोच डेव्हलप करतात, ज्यामुळे आपला आत्मविश्वास बळावतो. वैज्ञानिक पुस्तकातून प्रेरणा घेऊन एखादी व्यक्ती असा काही शोध लावू शकते ज्यामुळे फक्त देशातील पातळीवरच नाही तर जागतिक स्तरावर खूप मोठा बदल घडू शकतो. आणि सर्वात महत्वाचं, ही पुस्तके माणसाला श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील धूसर रेषा स्पष्टपणे दाखवण्याचं काम करतात. म्हणूनच selfhelp पुस्तकांसोबतच विज्ञानविषयक पुस्तके वाचणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. चौथा प्रकार आहे प्रवास वर्णन. प्रवास वर्णनामुळे वेगवेगळी ठिकाणे, वेगवेगळे लोक, तिथली संस्कृती हे तर पाहायला मिळतंच, पण त्याचसोबत त्या वेगळ्या लोकांचा आयुष्याकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. प्रवास वर्णन आपल्याला ओपन माइंडेड बनवतात, पेशन्स लेवल वाढवतात, तर आपल्यापेक्षा वेगळ्या लोकांना, संस्कृतींना आणि ठिकाणांना स्वीकारण्याची क्षमता आपल्यात निर्माण करतात. प्रवास वर्णन आपला कम्फर्ट झोन सोडून बाहेर पडण्यासाठी आपल्याला प्रेरणा देतात. प्रवास वर्णनामुळे सेल्फ डिस्कवरी करायला मदत होते. प्रवास वर्णनामुळे इतर ठिकाणांचा इतिहास आणि संस्कृती जाणून घ्यायला मिळतेच, पण त्याचसोबत प्रत्येक संस्कृतीचा परंपरेगत आणि भौगोलिक फरक लक्षात आल्यामुळे स्टिरिओटाईप सोडून इतर लोकांमध्ये मिक्सअप व्हायला मदत होते. प्रवास वर्णन स्वतःला सेल्फ डिस्कवरी सोबतच आपल्यापेक्षा वेगळ्या त्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम करायला सुद्धा शिकवतात. जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी माणसं एकसारखीच असतात आणि त्यांच्या भावना, त्यांचं जगणं, प्रश्न आणि गरजा सुद्धा एकसारख्याच असतात याची जाणीव प्रवास वर्णनामुळे होते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बसल्या ठिकाणी प्रवास वर्णनं आपल्याला जग फिरवून आणतात. त्यामुळे या प्रकारातील पुस्तकं सुद्धा वाचणं तितकंच गरजेचं आहे. नंबर 5, आत्मचरित्र. आत्मचरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याचा अनुभव आणि असं म्हणतात अनुभव हा आयुष्यात खूप मोठा गुरु असतो. ती म्हण तर ऐकलीच असेल, पुढच्याच ठेच मागचा शहाणा. त्यामुळे इतरांचे अनुभव वाचून आपण कुठल्या चुका टाळायला हव्यात हे आपल्याला आत्मचरित्रातून शिकता येतं. जर एखादी व्यक्ती गरिबीतून एवढी वर येऊ शकते तर मीही करू शकतो हा विश्वास आपल्याला आत्मचरित्र वाचल्याने मिळतो. अनेक वेगवेगळ्या कथा, स्वभावाचे पैलू आत्मचरित्रातून समोर येतात. आत्मचरित्र वाचल्याने आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला आहे. फक्त फरक इतकाच आहे की कुणाला खूप लवकर आहे तर कुणाला उशिरा आहे, कुणाला पर्सनल लाईफमध्ये आहे तर कुणाला प्रोफेशनल लाईफमध्ये आहे, कुणाला सामाजिक लेवलला आहे तर कुणाला मानसिक लेवलला, तर कुणाला शारीरिक लेवलला, पण संघर्ष आहेच. आत्मचरित्रातून आपल्याला आयुष्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. चांगल्या आत्मचरित्राच्या माध्यमातून आपल्याला best habits, life lessons, vision, लीडरशिप क्वालिटीज यासारख्या गोष्टी शिकायला मिळतात. आपल्या क्षमतेपेक्षा मोठी स्वप्न बघण्याचं बळ आत्मचरित्र देतात. म्हणूनच selfhelp पुस्तकांसोबतच आत्मचरित्र वाचणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. नंबर 6, कविता संग्रह. कविता हे स्वतःला व्यक्त करण्याचं सर्वात सोपं माध्यम आहे. कविता ह्या एकाच वेळी पर्सनल आणि युनिव्हर्सल असतात. कदाचित त्यामुळेच एखाद्या व्यक्तीने वैयक्तिक अनुभवावरून लिहिलेली कविता सर्वांनाच आपलीशीच आहे किंवा आपलीच गोष्ट सांगणारी आहे असं वाटतं. अत्यंत अवघड वाटणाऱ्या किंवा कधी कधी खूप साध्या पण व्यक्त न करता येणाऱ्या भावना खूप कमी शब्दात मांडण्याचं स्वातंत्र्य कविता आपल्याला देते. कविता प्रत्येकाला आपल्या आत डोकावायला लावते. कविता कल्पनेला भरारी देणारा आर्ट फॉर्म आहे. कवितेमध्ये मोठ्यातला मोठा आणि छोट्यातला छोटा विषय हाताळण्याची क्षमता असते. त्यामुळेच कवितेमुळे माणसं आपल्या आजूबाजूच्या जगाशी सुसंगत होतात. म्हणूनच selfhelp पुस्तकांसोबत कविता संग्रह सुद्धा तितक्याच आवडीने वाचायला हवेत. नंबर 7, कादंबरी आणि कथासंग्रह. या पुस्तकांमुळे आपला शब्दसाठा प्रचंड वाढतो. ही पुस्तकं आपली भाषा ओघवती बनवतात. या पुस्तकांमुळे आपली लेखनशैली सुधारते. उत्तम कादंबरी आणि कथासंग्रह हे आपल्याला काही काळासाठी का होईना पण आपल्या वास्तवापासून डिस्कनेक्ट व्हायला मदत करतात. ही पुस्तकं स्ट्रेस बस्टर म्हणूनही काम करतात. या प्रकारातील पुस्तकामुळे वाचक पात्रांसोबत पर्सनल लेवलला कनेक्ट होतात. इमॅजिनेशन, कॉन्सन्ट्रेशन आणि क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठी ही पुस्तकं मदत करतात. म्हणूनच selfhelp पुस्तकांसोबत कादंबरी आणि कथासंग्रह सुद्धा वाचलेच पाहिजेत. नंबर 8, व्यक्तिचित्रण. माणसांना समजून घेण्यासाठी, त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची जडणघडण, त्यांचं भावविश्व समजून घेण्यासाठी, माणसं कधी, कुठे, कसं आणि का वागतात याचं मूळ जाणून घेण्यासाठी व्यक्तिचित्रण नक्की वाचा. व्यक्तिचित्रण वाचल्याने एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्की बदलेल. आणि आता शेवटचा प्रकार, नंबर 9, लोकवाङ्मय. पिढ्यानपिढ्या लोकांकडून ऐकण्यात आलेल्या कथा, ओव्या, अभंग. उदाहरणार्थ पापड, लोणची, कुरडई किंवा जात्यावर दळण दळत असताना, लग्नात हळद लावताना किंवा शेतात कापणीची कामं करत असताना, जात्यावर पीठ दळत असताना पूर्वीच्या बायका ओव्या आणि अभंग म्हणायच्या. त्यांना ती तोंडपाठ असायची. म्हणजे माझ्या आजीच्या पिढीला हे सगळं तोंडपाठ होतं, पण आता माझ्या आईच्या पिढीतील बायकांना अर्ध्यापैकी ते पाठ आहे, म्हणजे 50%, आणि मला आणि माझ्या पिढीला ते 0 पाठ आहे. त्यामुळे पुढच्या पिढ्या तर सोडूनच द्या. लोकसाहित्य पुस्तकाच्या रूपात उपलब्ध असून सुद्धा ते वाचण्याचं प्रमाण खूप कमी आहे. जसं लोकसाहित्य आता लोकांना पाठ असणं बंद झालेलं आहे, अगदी तसंच ते पुस्तकाच्या रूपात छापणं सुद्धा काही काळाने बंद होऊ नये म्हणून त्यासाठी आपल्याला एक छोटासा पुढाकार घ्यावाच लागेल. लोकवाङ्मयसारखा पिढीजात मिळालेला वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी तो आपण वाचणं गरजेचं आहे. मीही वाचेन, तुम्हीही वाचा.
तर मित्रांनो, selfhelp या प्रकारासोबतच निसर्ग, प्राणी संवर्धन, पर्यावरण, विज्ञान, प्रवास वर्णन, आत्मचरित्र, कथा, कादंबरी, कविता संग्रह, व्यक्तिचित्रण आणि लोकवाङ्मय या 9 प्रकारातील पुस्तके आवर्जून वाचा आणि काही काळानंतर स्वतःचं ऑब्झर्वेशन करा. या प्रकारातील पुस्तकं वाचल्यानंतर तुम्हाला तुमच्या मानसिकतेत, तुमच्या विचारांमध्ये काय बदल दिसतोय हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जर एखादा महत्त्वाचा प्रकार मी व्हिडिओमध्ये मेन्शन करायला विसरले असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये आठवण करून देऊ शकता. कसा वाटला हा आजचा आगळा वेगळा विषय आणि आगळा वेगळा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.